सर्वांना नमस्कार मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातली महत्त्वाची माहिती आपण या चॅनलला पाहतोय. आज सर्वांना माहिती असेल की शिक्षण आयुक्त कार्यालयातून न्यूज बुलेटिनद्वारे एक सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे, एक माहिती त्या ठिकाणी त्यांच्यामार्फत दिलेली आहे. आणि आज कोर्टामध्ये छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये तिसऱ्या टेट संदर्भामध्ये एक गणेश शेट्टे यांच्या माध्यमातून एक याचिका दाखल आहे आणि या याचिकेवरती आज त्या ठिकाणी सुनावणी झाली. तर तिसरी टेट त्या ठिकाणी व्हावी किंवा तिसऱ्या टेटसाठी काही लोक सध्या प्रयत्न करत आहेत. तर त्याच अनुषंगानं एक याचिका त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये दाखल आहे. आज त्याची सुनावणी झाली, ज्यामध्ये शासनाला जे काही आपण टेट तिसरी टेट संदर्भामध्ये केव्हा घेणार अशी विचारणा करण्यात असली आल्याची माहिती त्या ठिकाणी याचिकाकर्त्यांकडनं आपल्याला आलेली आहे. नेमकी त्यामध्ये काय ऑर्डर झालेली ती ऑर्डर ही आपल्याला दोन तीन दिवसामध्ये मिळू शकते, कारण दोन तीन दिवसामध्ये नेमकी काय ऑर्डर झाली ते लक्षात येईल आपल्याला. परंतु जी माहिती आलेली आहे त्या माहितीद्वारे आपण त्या ठिकाणी सांगतोय. खरं तर दहा हजार अकरा हजार भरतीचा टप्पा त्या ठिकाणी पहिला पार पडलेला आहे. विथ इंटरव्ह्यूचा टप्पा त्या ठिकाणी बाकी आहे, कन्व्हर्जन राऊंड त्या ठिकाणी बाकी आहे. म्हणजे जवळजवळ दहा हजार शिक्षक भरती अजूनसुद्धा पेंडिंग आहे आणि या भरतीकडे अजूनसुद्धा अनेक उमेदवारांचं लक्ष लागलेलं आहे की नेमकी ही भरती प्रक्रिया केव्हा होईल. आणि अशामध्ये जर तिसरी टेट लगेच घेतली तर मग या भरतीचं काय, की या ह्या ज्या जागा आहेत की त्या जागा आता थर्ड टेटला जातील का, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी उमेदवाराला पडले. परंतु एक गोष्ट मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सेकंड टेटमध्ये ज्या जागा जाहीर झालेल्या आहेत त्या सर्व जागा त्या ठिकाणी भरल्या जातील आणि नंतरच थर्ड टेट जी असेल ती नवीन पदासाठी त्या ठिकाणी लागू राहील. त्यामुळं अनेकांना जो गैरसमज असेल किंवा जी भीती निर्माण झालेली आहे की ह्या ज्या उर्वरित जागा आहेत त्या जागा ह्या तिसऱ्या टेटमध्ये भरल्या जातील का, आणि बघ जर तसं झालं तर आत्ता जे उमेदवार आहेत ज्यांना एक दोन मार्कानं ते या प्रक्रियेच्या बाहेर राहिलेले आहेत, तर त्या लोकांना असं वाटतं की मग आम्हाला तर तिसरी टेट द्यावा लागेल की काय. परंतु मित्रांनो असं काही नाही आहे. तुम्ही तिसरी टेट जी आहे ते तिसरी टेटला वेगळ्या जाहिरा जागा त्या ठिकाणी दाखवल्या जातील. त्यामुळं ह्या ज्या जागा आहेत ह्या जागा सेकंड टेटवरतीच भरल्या जातील एवढं तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो.
दुसरी गोष्ट आहे टी ई टीच्या संदर्भातली. आता टी ई टी जर आपण बघितली तर अजून गेल्या दोन वर्ष झालेले टी ई टी अद्यापही झालेली नाही आहे आणि ती न झाल्यामुळं त्या ठिकाणी आता अनेक उमेदवार तीसुद्धा मागणी करतात की टी ई टी एक्झामसुद्धा त्या ठिकाणी घेतली गेली पाहिजे, कारण अनेक उमेदवार ही टी ई टी किंवा सी टी ई टी पात्र नाही आहेत. त्यामुळे टी ई टी जर झाली तर अशा उमेदवारांना सी टी ई टी प टेट परीक्षा देण्यासाठी संधी मिळू शकते. तर सर्वात पहिले एक गोष्ट लक्षात घ्या की टी ई टी झाल्याशिवाय टेट परीक्षा त्या ठिकाणी होणारच नाही. त्यामुळं सर्वात आधी टी ई टी परीक्षा होईल आणि त्याच्यानंतरच टेटचा जो काही आपण त्याला म्हणतो की एक आराखडा त्या ठिकाणी कोर्टामध्ये सरकारकडनं दाखल केला जाऊ शकतो. परंतु तुम्हालाही माहिती आहे की यामध्ये सुद्धा मागे पुढे तारखा होतात, अनेक वेळेला महिना, दोन महिने, चार महिने उलटून जातात. त्यामुळं हा दिलेला आराखडा हा पूर्ण फॉलो होईल हेही त्या ठिकाणी सांगता येत नाही. त्यामुळं तिसऱ्या टेटचं जे काही अनेक उमेदवार आस लावून बसलेले आहेत त्यांच्यासाठी एकच सांगू इच्छितो की ही भरती प्रक्रिया काही जरी झालं तर विधानसभेच्या आधी म्हणजे दोन चार महिन्याच्या आधी त्या ठिकाणी झाली तर शंभर टक्के होऊ शकते. परंतु डिसेंबर वगैरे नोव्हेंबर, अनेक जण म्हणतात की नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत व्हायला पाहिजे, परंतु एक निश्चितपणे सांगू शकतो की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीसच्या नंतरच ही तिसरी टेट त्या ठिकाणी घेतली जाऊ शकते. आता बघितलं की एप्रिल सुरू आहे, जूनपर्यंत कुठलीही तारखा जाहीर करता येणार नाहीत आणि जूनच्या नंतर टी ई टी परीक्षा होईल, त्यानंतर टेटचं त्या ठिकाणी तो काही तारखाचा शेड्यूल आहे तो त्या ठिकाणी दाखवला जाईल किंवा दिल्या जाईल. त्यामुळं याला काला त्याला थोडाफार उशीर लागू शकतो, पाच सात महिने त्याला जातीलच, हे तुम्ही कन्सिडर धरून चला. परंतु त्याच्या आधी ही जी भरती प्रक्रिया आहे आपली रखडलेली, ही पूर्ण भरती प्रक्रिया त्यामध्ये त्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी शंभर टक्के होईल. दुसरी एक गोष्ट मित्रांनो की सध्या उर्दू माध्यमाच्या शाळेवरती अनेक मराठी माध्यमाच्या मुलांचं नियुक्ती झाल्यामुळं त्या ठिकाणी उर्दू शिक्षक संघटनेने आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांचीसुद्धा एक याचिका त्या ठिकाणी संभाजीनगर खंडपीठामध्ये दाखल आहे. आणि अशामध्येच ज्या उमेदवारांना सिलेक्शन उर्दूच्या मराठी उर्दूचे उर्दू शाळेवरती परंतु मराठी असेल किंवा इंग्लिशमध्ये झालेलं आहे ज्या विषयावरती, तर अशा काही उमेदवारांना नियुक्त्या दिल्या गेलेल्या नाहीत अशी माहिती त्या ठिकाणी आपल्यालाही मिळालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यामधले जवळपास चार उमेदवार आहेत की त्यांना नियुक्त्या दिल्या नाहीत, त्यांच्या उर्दू संघ शिक्षक संघटनेच्या म्हणजे नेत्यांनी आयुक्त कार्यालय असेल किंवा तिथे जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन त्यांना नियुक्त्या देऊ नये म्हणून त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि त्या उमेदवारांना नियुक्त्या दिल्या गेल्या नाहीत. तर ही जी काही प्रक्रिया आहे या प्रक्रियेवरती शासन कशा पद्धतीनं त्या ठिकाणी क्लॅरिफिकेशन देतं हेही आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागणार आहे. हे हाच आक्षेप त्या ठिकाणी आम्ही पहिला घेतलेला होता इंग्रजी माध्यमाच्या सेमी इंग्रजी शाळेवरती मराठी माध्यमाच्या उमेदवाराला तुम्ही कसं काय संधी मिळत नाही किंवा दिल्या जात नाही, यासाठी माझी याचिका होती. परंतु त्या ठिकाणी शास शासनाच्या शा आम्ही जे काही मागणी केली होती ती मागणी त्या ठिकाणी पूर्ण नाही झाली. तर अशाच पद्धतीची ही सुद्धा मागणी आहे. त्यामुळं शासन काय भूमिका मांडतं आणि कोर्ट यावरती काय निर्णय देते, तर याकडे सुद्धा ज्या उमेदवारांचा उर्दूवर शिक्ष झालेला आहे नियुक्ती, त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी लक्ष राहिले लागलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे पंचावन्न साठचा जो विषय आपण बघितलेला आहे की पंचावन्न साठ जे क्रायटेरिया होता की टी ई टी जर तुम्ही मागासवर्गीय असाल आणि जर पंचावन्न टक्क्यामध्ये पास असाल तर तुमची नियुक्ती होताना ओपनचा विचार केला जाणार नाही, हा जो क्रायटेरिया त्या ठिकाणी लावला होता, तर यासाठी सुद्धा अनेक उमेदवार खंड खंड खंडपीठामध्ये मुंबई उच्च न्यायालयात असेल, सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्यासाठी हे लोकसुद्धा तयार झाले होते. आणि जवळपास हे हे सुद्धा तीन चारशे उमेदवार आहेत की जे उमेदवार त्या ठिकाणी याचिका दाखल करणार आहेत. तर हा सुद्धा निर्णय या या ठिकाणी कोर्टाकडनं कशा दिला जातो ते बघायचं आहे. कारण छत्रपती संभाजीनगरच्या कोर्टाने जे याचिका करतात त्यांचा विचार करावा असं त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. म्हणजे त्यांच्या बाजूनं आगामी काळामध्ये जे काही निर्णय होईल किंवा जे काही याद्या लावल्या जातील तर यांचा विचार करा असं एक पॉझिटिव्हली त्या याचिकाकर्त्यांच्या बाजूनं दिलेला आहे. त्यामुळं तसंच निकाल जर जे लोक समाविष्ट झाले त्यांच्याकडनं झाला तर एक पुढील प्रक्रियामध्ये असेल किंवा मागं जे याद्या लागलेल्या आहेत तर त्या याद्यासुद्धा रिवाईज करा अशी त्या लोकांची मागणी आहे, त्या याचिकाकर्त्यांची मागणी आहे. खरं तर हा जो निर्णय आहे तो पंचावन्न साठचा निर्णय हा सर्वात आधी याद्या लावण्याच्या आधी सर्वांना कळणं अपेक्षित असताना असं कुठेही न करता अचानकपणे याद्या लागल्यामुळं हा सर्वात मोठा वादग्रस्त मुद्दा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि यावरती आता कोर्टामध्ये जे उमेदवार दाद मागताय तर त्यावरती काय निर्णय होईल तेही आपल्याला त्या ठिकाणी बघायचं आहे. आज जी काही आयुक्त कार्यालयाकडनं एक सूचना आलेली आहे की ज्या उमेदवारांनी तक्रारी दिलेल्या होत्या अशा सर्व तक्रारी सक तक्रारीला उत्तर चार एप्रिलनंतर द्यायला सुरुवात आयुक्त कार्यालयानं केलेली आहे. जवळपास साडेतीनशे साडेचारशे चारशे त्रेपन्न जवळपास तक्रारींना उत्तर त्यांनी दिले आणि अजूनही तक्रारींना ते उत्तर देत आहे अशी माहिती तुम त्या न्यूज बुलेटिनमध्ये आयुक्त कार्यालयाने स्पष्ट केलेली आहे. आणि आचारसंहितेमुळे आपण बघितलं असेल की निवडणूक आयोगाकडे सध्या एक प्रपोजल गेलेला आहे आणि निवडणूक आयोग याकडे कसं बघते आणि निवडणूक आयोगाकडनं यावरती काय रिप्लाय येतं याकडे सुद्धा अनेक उमेदवारांचं लक्ष लागलेलं आहे. त्यानंतर आचारसंहिता एक तर संपल्यानंतर पुढील याद्या लागतील किंवा आचारसंहितेमध्ये जर सर्वोच्च जे आपलं इलेक्शन कमिशन असेल त्यांनी जर या ठिकाणी परवानगी दिली तर पुढील याद्या ह्या लगेच म्हणजे परवानगी मिळाल्यानंतर त्या लागण्यासाठी सुरुवात होईल. तर याही गोष्टीकडे अनेक उमेदवारांचं लक्ष लागलेलं आहे. आपण बघितलं असेल या भरती प्रक्रियेमध्ये होत असताना अनेक याचिका आणि नवीन नवीन मुद्द्यामुळं अनेक गुंतागुंत त्या ठिकाणी वाढलेली आहे. आता आगामी काळामध्ये तो गुंता आता वाढत जातो की सुटतो, आता हाही प्रश्न अनेकांना पडलेला आहे. या सर्व बाबीकडे आपण सुद्धा लक्ष देऊन आहोत. जेवढं काही हा गुंता सोडायचा प्रयत्न करता येईल तेवढा सोडवण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून निश्चितपणे मी प्रयत्न करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. नवीन काही अपडेट असेल तर आपल्यापर्यंत लवकरच घेऊन येईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यताधारकापर्यंत पोहोचायलाही विसरू नका. धन्यवाद.